नमस्कार मित्रांनो, path Purava चॅनलवरती मी सुमित तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा नव्याने स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच अंतर्गत माहिती अधिकार अर्ज केल्याच्या नंतर आपल्याला माहिती मिळत नाहीये, त्याच पद्धतीने आपण प्रथम अपीलासुद्धा गेलेलो आहोत आणि प्रथम अपिलामध्ये जाऊनसुद्धा माहिती मिळाली नाही आणि म्हणूनच आपण दुसरा अपील माहिती आयुक्तांकडे दाखल केलेला आहे. तर मित्रांनो, निव्वळ दुसरा अपील दाखल करून आपण शांत बसणार नाहीये, तर त्याच्या पुढे या माहिती अधिकार कायद्यामध्ये कलम अठरा नुसार तरतूदसुद्धा केलेली आहे की तुम्ही संबंधित जे जनमाहिती अधिकारी असतील त्यांच्या विरुद्ध रिसर तक्रारसुद्धा दाखल करू शकता. तर मित्रांनो, आपली ही जी व्हिडिओ आहे ती मागच्या व्हिडिओच्या अनुषंगाने आहे. मागची व्हिडिओ तुम्हाला स्क्रीनवरती त्याचं थंबनेल दिसतंय, ती व्हिडिओ पहिली जाऊन तुम्ही आपल्या चॅनलवरती बघा, कारण की ते त्या व्हिडिओच्या अनुषंगाने, त्या प्रकरणाच्या अनुषंगाने आपली ही तक्रार असणार आहे. त्या मागच्या व्हिडिओमध्ये मी तपशीलवार प्रकरण काय आहे हे व्यवस्थितरित्या सांगितलेलं आहे आणि त्याच्या अनुषंगाने आपण मागच्या व्हिडिओमध्ये द्वितीय अपीलसुद्धा माहिती आयुक्तांकडे दाखल कसा केला याची मी माहिती दिलेली आहे. आणि आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण याच माहिती अधिकार कायद्याअंतर्गत कलम अठरा एक प्रमाणे तक्रार कशी दाखल करू शकतो माहिती आयुक्तांकडे याच्याविषयी तपशीलवार माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, ही व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, तसेच बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा, म्हणजे चॅनलवरती येणारे सर्व नवनवीन अपडेट्स तुम्हाला पहिले बघायला मिळतील. तर कोणताही उशीर न करता आपण सुरू करूया आपल्या व्हिडिओला. तर मित्रांनो, या ठिकाणी मागे तुम्हाला दिसते बघा कोपऱ्यामध्ये मी सुरुवातीलाच म्हणले की गंभीर, तर हा विषय खूप गंभीर आहे की माहिती अधिकार कायद्याअंतर्गत नागरिकाला माहिती देत नाहीत. या ठिकाणी दिनांक टाकायचा आहे. तुम्ही हेडलाईन जर बघाल तर माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाच कलम अठरा एक प्रमाणे तक्रार, तर प्रतिमाननीय राज्य माहिती आयुक्त तथा द्वितीय अपीलीय अधिकारी संभाजीनगर महाराष्ट्र या ठिकाणी औरंगाबाद खंडपीठात आपण हा ही जी तक्रार आहे ती दाखल करत आहोत. औरंगाबाद खंडपीठातील जे माहिती आयुक्त आहेत त्यांच्याकडे ही आपली तक्रार जाणार आहे. म्हणजेच आता पुढे आपण काय करायचं तर रिसर पद्धतशीर आपण आपली माहिती इंट्रोडक्शन त्यामुळे तक्रारीमध्ये द्यायचं आहे. तर ते कशा पद्धतीने आहे बघा, तक्रारदाराचे संपूर्ण नाव, तक्रारदाराचा पूर्ण पत्ता, म्हणजे तक्रारदार कोण असणार आहे, ज्यांनी द्वितीय अपील दाखल केलेला आहे, ज्यांनी माहिती अधिकार अर्ज केलेले आहे तोच अर्जदार अपिलार्थी, म्हणजेच या विषयामध्ये तोच तक्रारदार म्हणून हा अर्ज दाखल करतोय. तर या ठिकाणी जनमाहिती अधिकाऱ्याचं तपशील, तर या ठिकाणी माननीय जनमाहिती अधिकारी पंचायत समिती, माननीय जनमाहिती अधिकारी ग्रामसेवक, तर या ठिकाणी या विषयामध्ये दोन दोन जनमाहिती अधिकाऱ्यांचा संबंध येत आहे आणि म्हणूनच अशा प्रकारचा तपशील मी या ठिकाणी लिहिलेला आहे. तर नंबर चार मध्ये बघाल तुम्ही तर प्रथम अपीलीय अधिकारी यांचा तपशील, माननीय प्रथम अपीलीय अधिकारी तथा विस्तार अधिकारी पंचायत समिती या ठिकाणी अशा प्रकारचा प्रथम अपील अधिकाऱ्यांचा तपशील लिहिलेला आहे. त्याच्यानंतर ज्या आदेशाविरुद्ध तक्रार केली आहे तो आदेश मिळाल्याचा दिनांक, यामध्ये प्रथम अपील दाखल केल्याच्या नंतर एखाद्या वेळेस आपल्याला आदेश मिळतो, तो आदेश आपल्याला मान्य नसेल तर आपण द्वितीय अपील दाखल करतो, परंतु या केसमध्ये आपल्याला आदेशच मिळाला नाही म्हणून आपण द्वितीय अपील हा दाखल केलेला आहे. त्याच्यानंतर पुढे आपण जाऊया. नंबर सहा जो विषय आहे या ठिकाणी माहितीचा तपशील, माहिती अधिकार अर्ज अर्जासोबत जोडित आहे. या ठिकाणी या तक्रार अर्जासोबत माहिती अधिकार अर्ज जो तुम्ही दाखल केलेला आहे त्याची पोच तुम्ही घेतलेली आहे, त्याची झेरॉक्स करून या ठिकाणी जोडायची आहे. त्याच्यानंतर माहितीशी संबंधित विभाग या ठिकाणी दोन दोन जनमाहिती अधिकारी या प्रकरणासंदर्भात असल्यामुळे या ठिकाणी दोन दोन विभाग मी लिहिलेले आहेत. त्याच्यानंतर तक्रार दाखल करण्याची कारणे व प्रकरणाची वस्तुस्थिती काय आहे ते आपण थोडक्यात समजून घेऊया. मित्रांनो, अतिशय छोटासा अर्ज आहे पण अतिशय स्ट्रॉंग हा अर्ज आहे. खडखडवून प्रशासन जागे होईल हा अर्ज बघितल्याच्या नंतर, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत आणि व्यवस्थित बघा. तर मित्रांनो, नंबर आठ मध्ये बघाल तर तक्रार दाखल करण्याची कारणे व प्रकरणाची वस्तुस्थिती या ठिकाणी अ मध्ये बघा, अर्जदार जे आहेत यांनी पंधरा दोन दोन हजार चोवीस रोजी माहिती अधिकार अर्ज पंचायत समिती या ठिकाणी दाखल केलेला होता, जनमाहिती अधिकारी यांच्याकडे दाखल केला होता. संबंधित जनमाहिती अधिकारी यांनी सदर अर्जावर कारवाई करताना अर्जदाराने मागितलेली माहिती आपल्या विभागाशी संबंधित आहे का हे तपासून माहिती देण्याबाबत कामकाज करायला हवे होते. त्याचप्रमाणे अर्जदाराने मागितलेली माहिती आपल्या विभागाशी संबंधित नसेल तर अर्जदाराचा माहिती अधिकार अर्ज ज्या विभागाकडे संबंधित आहे तिकडे माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाच मधील कलम सहा पोटकलम तीन दोन नुसार अर्ज मिळाल्यापासून पाच दिवसात हस्तांतरण करणे आवश्यक होते व तसे अर्जदार यांना लेखी या ठिकाणी पत्रव्यवहार करून पोस्टाने कळवायला हवे होते. तरी माहिती अधिकार अर्जावर कोणत्याही प्रकारची कारवाई जनमाहिती अधिकारी यांनी केलेली नाही. तर मित्रांनो, सगळ्यात पहिला जो मुद्दा मी मांडलेला आहे या ठिकाणी तुमच्या लगेच लक्षात आलं असेल की माहिती अधिकार अर्ज दाखल केल्याच्या नंतर जे जनमाहिती अधिकारी आहे त्यांनी काय करायचं, आपल्या विभागाकडे माहिती आहे की नाही ती बघा, नसेल दुसऱ्या कुठल्या विभागाशी संबंधित असेल तर त्याच्याकडे तो पाठवून द्या. आणि हे सगळं कामकाज पाच दिवसाच्या आतमध्ये करायचं आहे, तसा नियम आहे. आणि हे कामकाज केल्याच्या नंतर अर्जदाराला सुद्धा कळवायचं आहे की बाबा मी तुझा अर्ज तिकडे हस्तांतरण केलेला आहे, तू जो काही पुढचा पत्रव्यवहार आहे तो त्या कार्यालयाशी कर, अशा प्रकारचं सुद्धा त्याकडे पत्र देऊन कळवायचं आहे. या ठिकाणी पुढे बघाल तर वर नमूद केल्याप्रमाणे तीस दिवसात अर्जदार यांना जनमाहिती अधिकारी यांच्याकडून कोणत्याही प्रकारे उत्तर मिळाले नाही म्हणून अर्जदार यांनी दिनांक आठ चार दोन हजार चोवीस रोजी प्रथम अपील प्राधिकारी यांच्याकडे प्रथम अपील दाखल केला. त्यानंतर माननीय माहिती अधिकारी तथा विस्तार अधिकारी पंचायत समिती यांनी काय केलंय, अर्जदारांचा अर्ज माहिती अधिकार अर्ज दिरंगाई करीत दोन महिन्यांनी माननीय जनमाहिती अधिकारी तथा ग्रामसेवक या ठिकाणी हस्तांतरण केला. सदर बाबतीत जनमाहिती अधिकारी यांनी दिरंगाई केली व माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाच मधील कालमर्यादेचे पालन केले नाही. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघाल तर काय या ठिकाणी विषय काय केला आहे तर जनमाहिती अधिकाऱ्यांनी कोणत्याही प्रकारची कारवाई केली नाही. शेवटी अर्जदारांनी काय केलं तर प्रथम अपील दाखल केला. प्रथम अपील दाखल झाल्याच्या नंतर तिथले अधिकारी खडबडले आणि ते काय त्यांनी काय केली ना, हा माहिती अधिकार अर्ज जो आहे तो ग्रामपंचायतीशी संबंधित असल्याकारणाने तिकडे तो वर्ग केला. तर मित्रांनो, ही कारवाई ज्यांनी पाच दिवसात करायला हवी होती त्यासाठी त्यांनी तीस दिवस म्हणजे तीस पस्तीस जास्त दिवस घालवले. तर मित्रांनो, या ठिकाणी ही सुद्धा बाब आपण निदर्शनास आणून दिलेली आहे कुणाच्या माहिती आयुक्तांच्या. त्याच्यानंतर अर्जदारांनी दाखल केलेल्या प्रथम अपील अर्जावर या ठिकाणी हा पंचायत समितीचा जावक क्रमांक आहे, यानुसार प्रथम अपील सुनावणीची नोटीस काढली आहे. मुळात या ठिकाणी बघा नोटीस कधी काढली, तेरा दोन दोन हजार चोवीस. मुळात अर्जदार यांनी माहिती अधिकार अर्ज दिनांक पंधरा दोन दोन हजार चोवीस रोजी दाखल केला आहे. अधिकाऱ्यांनी नोटीस काढताना तेरा दोन दोन हजार चोवीस तारीख लिहिलेली आहे. यावरून हे सिद्ध होत आहे की कामामध्ये अनियमितता व माहिती देण्यास जाणून बुजून विलंब लावून अर्जदाराला मानसिक त्रास देण्याचा अधिकाऱ्यांनी प्रयत्न केला आहे. अधिकाऱ्यांनी सुनावणीची नोटीस देत असताना नियमानुसार सात दिवस आधी अर्जदाराला मिळेल अशा पद्धतीने पोस्टाने नोटीस पाठवली नाही. अर्जदारांनी स्वतः जाऊन नोटीस ताब्यात घेतली आहे. तर मित्रांनो, त्याच्यानंतर सदर नोटीसच्या अनुषंगाने प्रथम अपीली अधिकारी यांनी सुनावणी घेतली नाही व पुढे कोणत्याही प्रकारची कायदेशीर प्रक्रिया अधिकाऱ्यांनी केली नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारचं रितसर वस्तुस्थिती आपण या ठिकाणी या प्रकरणामध्ये मांडलेली आहे. आणि त्याच्यानंतर सबब आपण जी विनंती केली आहे माहिती आयुक्तांना ती काय आहे ती बघा, सगळ्यात महत्त्वाची आहे. सबब अर्जदार म्हणून माझी विनंती अशी की अर्ज दाखल केल्यापासून तीस दिवसांच्या विहित मुदतीमध्ये माहिती न देणाऱ्या जनमाहिती अधिकारी यांच्यावर नियमानुसार प्रथम अपिलावर कारवाई न करणाऱ्या प्रथम अपिली अधिकाऱ्यांवर माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाचचे कलम वीस एक नुसार दंड व वीस दोन नुसार शास्तीची कारवाई करावी. त्याच्यानंतर दुसरा बघा, प्रथम अपीलीय अपील अर्ज दाखल केल्यापासून तीस दिवसांच्या विहित मुदतीत माहिती न देणाऱ्या प्रथम अपीलीय माहिती अधिकारी यांच्यावर माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाचचे कलम एकोणीस आठ ग नुसार दंड व कलम वीस दोन नुसार शास्तीची कारवाई करावी. त्याच्यानंतर सोबत बघा, सोबतच अर्जदाराला झालेल्या मान शारीरिक आर्थिक शारीरिक व मानसिक त्रासापोटी अर्जदाराला माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाच मधील कलम एकोणीस आठ ख नुसार रुपये दोन लाख नुकसान भरपाई देण्यात यावी. तर मित्रांनो, या ठिकाणी त्यांचं आर्थिक नुकसान किती झालेलं आहे याची कल्पना कोणीच करू शकत नाही, कारण की जो मान मानसिक त्रास जो एखाद्या व्यक्तीला झालेला आहे त्याची गणना तुम्ही कशामध्ये करू शकता. तर मित्रांनो, या ठिकाणी दोन कोटी तीन कोटी कितीही आकडा तुम्ही टाकू शकता, कारण की शेवटी तो तुम्हाला मानसिक त्रास झालेला आहे आणि तो मानसिक त्रास किती रुपयामध्ये कॅल्क्युलेट करायचा याचं मोजमाप कोणीही नाही, त्यामुळे तुम्हाला वाटेल तो आकडा या ठिकाणी तुम्ही टाकू शकता.
मित्रांनो, त्याच्यानंतर सोबतच काय, सोबतच माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाचचे कलम सात दोन आणि कलम सात आठचे उल्लंघन व स्टेट इन्फॉर्मेशन कमिशनर महाराष्ट्र या ठिकाणी ह्या रिमाइंडर तीन दिलेला आहे. या ठिकाणी मी नुसार माहिती अधिकार कायद्याची अंमलबजावणी करण्यास कोणत्याही सार्वजनिक प्राधिकरणाने कसूर केले तर त्याची गंभीर दखल घेऊन या ठिकाणी गंभीर दखल घेऊन कसूर करणाऱ्या अधिकाऱ्यांविरुद्ध भारतीय दंड संहिता सोळाशे ऐंशी कलम एकशे सहासष्ट नुसार गुन्हा दाखल करण्याच्या सूचना चीफ इन्फॉर्मेशन कमिशनर महाराष्ट्र यांनी दिलेल्या आहेत. त्यानुसार संबंधितांवर गुन्हे दाखल करण्याची शिफारस करण्यात यावी ही विनंती. येणेप्रमाणे तक्रार आहे, तक्रारदाराची सही या ठिकाणी तुम्ही जर सोबत बघाल तर माहिती अधिकार अर्ज जो अर्ज वर्ग करण्यात आलेला आहे तो पंचायत समितीचा पत्र, त्याच्यानंतर प्रथम अपील अर्ज दाखल केला आहे तो, सुनावणीस जो पत्र उपस्थित राहण्यासाठी दाखवलेला आहे तो, त्याच्यानंतर राज्य माहिती आयुक्तांचा निर्णय आपण या शेवटच्या मुद्द्यामध्ये आपण म्हटले हा जो निर्णय आहे या ठिकाणी हा निर्णयसुद्धा आपण याच्यामध्ये ही केलेला आहे, टाकलेला आहे. आणि ही रिसर तक्रार आपण आपल्या माहिती आयुक्तांना पाठवलेली आहे. मित्रांनो, या ठिकाणी प्रत कारवाईसाठी सादर करायचे माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, त्याच्यानंतर स्थानिक आमदार, माननीय गटविकास अधिकारी पंचायत समिती, माननीय उपमुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद बीड, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद या ठिकाणी, माननीय पोलीस निरीक्षक या ठिकाणी, या सगळ्यांमध्ये हा आपण अर्ज ट्रान्सफर करायचा आहे, हस्तांतरण करायचं आहे, पाठवून द्यायचा आहे. मित्रांनो, या ठिकाणी संबंधितांवर कोणत्या ना कोणत्या माध्यमातून प्रेशर क्रिएट व्हायला पाहिजे आणि याचा निकाल लवकरात लवकर लागायला पाहिजे आणि अधिकाऱ्यांना चांगली चाप बसायला पाहिजे आणि माहिती अधिकार कायद्याची अंमलबजावणी होणे खूप आवश्यक आहे. यासाठी अशा प्रकारची खणखणीत तक्रार या ठिकाणी कलम अठरा नुसार आपण दाखल करू शकतो. तर मित्रांनो, ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर आपल्या चॅनलच्या खालती तुमच्या काही समस्या असतील तर नक्की तुम्ही मांडा. आपल्या चॅनलवरती सबस्क्रिप्शन जास्तीत जास्त वाढलं पाहिजे या उद्देशाने तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तुम्हाला आमची व्हिडिओ कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.